New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंचवीस जुलै रोजी मतदार यादीचे प्रकाशन होणार असून वीस ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यामुळे प्रकाशित मतदार यादीत काही दुरुस्ती अथवा नाव वगळायचे असल्यास नऊ ऑगस्टपर्यंत मुदत आहे. तसेच एक जुलैला अठरा वर्षे पूर्ण झालेल्यांचीही मतदार यादीत नोंद करण्यात येणार असल्याची माहिती प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारत निवडणूक आयोगाने मतदार याद्यांच्या दुसऱ्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. या निर्धारित केलेल्या कालावधीत सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना नियुक्त मतदान केंद्रावर उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंचवीस जुलैला प्रकाशित केल्या जाणाऱ्या मतदार यादीत काही हरकती असल्यास किंवा दुरुस्ती, नाव वगळायचे असल्यास त्याची प्रक्रिया नऊ ऑगस्टपर्यंत चालणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर वीस ऑगस्टला मतदार यादी अंतिम करण्यात येणार आहे. परिणामी प्रकाशित मतदार यादीवर काही हरकती असल्यास किंवा दुरुस्ती, नाव वगळायचं असल्यास मतदार केंद्रावर संपर्क साधण्याचे आवाहनही प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी केले. मतदार नोंदणी प्रक्रिया निरंतर सुरू असते. लोकसभा निवडणुकीनंतरही मतदार नोंदणी करण्यात आली. त्यामुळे बावीस जुलै अखेरपर्यंत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात तीन लाख दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदार संख्या वाढ झाली आहे. यामध्ये एक लाख चोपन्न हजार सातशे सत्तेचाळीस पुरुष, एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे एक्क्याऐंशी महिला तर इतर साठ मतदारांचा समावेश आहे. एक जुलैला अठरा वर्षे पूर्ण झालेल्यांनी मतदार नोंदणी करावी. मतदार नोंदणी, मतदार वगळणे किंवा तपशील दुरुस्तीसाठी मोबाईलवर ॲप आणि वेबसाईटही आहे. त्यामुळे त्याचा घरबसल्याही मतदार वापर करू शकतात, असेही त्यांनी सांगितले. यावेळी अपर तहसीलदार सुनील शेरखाने, महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर, प्रभारी उपायुक्त केतन गुजर उपस्थित होते.